Shri Swami Samarth. सूर्यदेवांचा मकर राशीत प्रवेश. गोडवा वाढवणारा, नात्यांना जोडणारा मकर संक्रांतीचा पवित्र दिवस. आज आपण ऐकणार आहोत मकर संक्रांतीची सुंदर कथा. खूप पूर्वीची गोष्ट आहे. सूर्यदेव दरवर्षी एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतात आणि जेव्हा सूर्यदेव हे मकर राशीत प्रवेश करतात त्या दिवशीचा सण म्हणजे मकर संक्रांती. पौराणिक कथेनुसार सूर्यदेव हे तेज, शौर्य आणि सत्याचे प्रतीक मानले जाते. त्यांच्या तेजामुळे संपूर्ण विश्व हे प्रकाशमान होते. सूर्यदेवांचा पुत्र म्हणजे शनिदेव. शनिदेव हे न्याय, कर्मफळ आणि संयम यांचे देव आहेत. परंतु सूर्यदेव आणि शनिदेव यांच्यात फार काळ मतभेद होते. सूर्यदेव अत्यंत तेजस्वी व उग्र स्वभावाचे होते, तर शनिदेव शांत, गंभीर आणि कठोर न्याय करणारे होते. सूर्यदेवांच्या तीव्र तेजामुळे शनिदेवांच्या आईला म्हणजे छायादेवींना त्रास झाला होता. त्यामुळे या नात्यात दुरावा निर्माण झाला. शनिदेवांची स्वतःची रास म्हणजे मकर रास. वर्षातून एकदा जेव्हा सूर्यदेव धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतात त्या दिवशी सूर्यदेव आपल्या पुत्राच्या राशीत येतात. हा क्षण म्हणजे सूर्यदेवांनी अहंकार बाजूला ठेवून पुत्राच्या क्षेत्रात प्रवेश करण्याचा दिवस. कथेनुसार सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करताना शनिदेवांनी त्यांचे आदराने स्वागत केले. दोघांमधील जुनी मतभेद ते विसरले. सूर्यदेवांनी शनिदेवांच्या कर्मनिष्ठेचे आणि न्यायप्रियतेचे महत्त्व ओळखले, तर शनिदेवांनी पित्याच्या तेजाचे आणि मार्गदर्शनाचे महत्त्व मान्य केले. ही भेट वडील आणि मुलाच्या नात्यातील समजूतदारपणाचे प्रतीक आहे. ती आपल्याला शिकवते की अहंकार कितीही मोठा असला तरी नात्यापुढे तो नेहमी लहान असतो. याच कारणामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी लोक एकमेकांना तिळगुळ देतात. तीळ कडू असतात आणि गूळ हा गोड असतो. याचा अर्थ आयुष्यात कडू अनुभव येतात, पण तरीही एकमेकांशी गोड बोलायचं. म्हणून लोक म्हणतात, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
या सणाला आणखी एक अर्थ आहे. मकर संक्रांतीनंतर सूर्य उत्तरायण होतो, दिवस मोठे होतात, अंधार कमी होतो आणि नवे प्रकाशमान दिवस सुरू होतात. शेतकऱ्यांच्या घरात नवीन पीक येते. आनंद, समृद्धी आणि कृतज्ञतेचा भाव निर्माण होतो. या कथेच्या द्वारे आपल्याला हा संदेश मिळतो. जीवनात अहंकार कधीही करू नये. नात्यामध्ये नेहमी गोडवा हा कायम ठेवावा. आपण केलेल्या कर्मावर आपला विश्वास हवा. निसर्ग आणि सूर्यदेवांप्रती नेहमी कृतज्ञ राहावे. म्हणूनच मकर संक्रांती हा फक्त सण नाही, तर जीवन जगण्याची एक सुंदर शिकवण आहे. या दिवशी सूर्यपूजन केले जाते. तसेच तीळ, गूळ आणि बाजरी यासारख्या पदार्थाचे सेवन केले जाते. पतंग उडवून आनंद साजरा केला जातो. सूर्यदेवांच्या कृपेने तुमच्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी नांदो ही देवाचरणी प्रार्थना. सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.